गावच्या भेटी आणि बरंच काही आपल्या या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर हा व्लॉग नक्की बघा. जेवण वगैरे झाला आमचा, मस्त हॉटेल वाटतं. हॅलो नमस्कार. तर आज आहे भाऊबीज आणि आता मी आली आहे माझ्या घरी. इथे पण ह्यांची धांदल चालू आहे, मस्ती मज्जा आणि मारामारी जास्त चालू आहे. मारामारी करतायत हे लोक इथे भाऊबीजेच्या दिवशी पण भांडणं चालू आहे त्यांची नुसती, दीपाची यात्रिकची. आशू भांडणं लावून गेली आता माळ्यावर आहे दोघांची. बघितलं कोण शिव्या घालते, बघितलं कशी मला इज्जतच नाही मोठी बहीण म्हणून. मोठी तशी मी नाही आहे, माझ्यापेक्षा मोठे आहेत, तर त्यांना रिस्पेक्ट देतो, खूप रिस्पेक्ट देतो, पण ती लोक आम्हाला अजिबात <laughs> रिस्पेक्ट देत नाही. दोघं पण आता नाही, दोघं पण आपापल्या घरी आहेत. दादा येऊन गेला काल भाऊबीज करून, कारण का त्याला आज कुठेतरी बाहेर जायचं होतं, त्याच्यामुळे तो काल येऊन गेला दादा.
इकडे बस, इकडे चिटकून थोडं. पंखा लावायला बोल. ते रघुबाई नको बनव, याला बनव.
बनायचं की नाही भाई? हा, मग बघतोय.
काय शब्द वापरतो?
तेवढ्या पुरता आम्हाला अरे जरासं दे करायला शास्त्रापुरतं.
नाही नाही नाही, नसतं करायचं. मी पुसणारच आहे असं पण थोडं वेळाने.
असं नाही पुसायचं नाही, शुभ बस भरलेल्या कपाळात राहायचा.
ते गावी जायचंय मला. ती हसते कशी आहे.
माझं लेक बघ कसं देता करू है ना पप्पा.
मला काय
इकडे बघ, दिव्याकडे बघ, दिव्याकडे बघ,
ए दीपा, दिला फोन ला जरा.
बघ बघ, सोड ना.
फोन उचलत का? कसे आहेत? रोज झाले होते.
हे बघ, आम्ही घंटा पण ठेवली वाजवायला.
हा. चल लाईन लाव.
लाईनी.
आणि मग मला जायचं आहे माझ्या पुढच्या प्रवासाला.
ती फणी कुठे मोठी दाढीवाली?
मी सांगते तुम्हाला मी कुठे जाणार आहे.
नाहीये.
तर आज मी जाणार आहे कोल्हापूरला. निघेसर रात्रीचे 10 वाजले. तर आता आम्ही गावाला पोचलो आहे आणि थोडं फ्रेश वगैरे होण्यासाठी ना आराम करण्यासाठी एका ठिकाणी आम्ही थांबलेलो. आणि हा चांगला वाटत होता अजून आम्ही मुंबईलाच आहे, त्याला काय असं कळत नव्हतं की गावाला आलो आहे. तर त्याला मी सांगते आता आपण गावाला पोचलो आहे, आता आपण थोड्या वेळाने आपल्या घरी जाऊ. हा सकाळी गावाला पोचलेल्याचा व्हिडिओने अथांगने शूट केला आहे.
आवाके चांदलो आय आवाके
कोल्हापूर कोल्हापूर माझं कोल्हापूर.
जेव्हा अथांग व्हिडिओ काढत होता तेव्हा आम्ही सकाळी ना हॉटेलवर थांबलो होतो आणि आम्ही तिघंजणं पण झोपलो होतो. म्हणजे तशी मी जागी होती थोडीफार, पण असा त्याला झोप येत नव्हती. मग तो असा हॉटेलमध्ये रूममध्ये असं ना फिरून फिरून आहे ना सगळे लँडलाईन वगैरे उचलून सगळ्यांना फोन लावत होता. आम्ही पोचलोय, टीचर बिचरला सगळ्यांना सांगत होता आणि गावात जे आहेत त्यांना पण फोन करून सांगत होता की आम्ही आलो आहे असं. आता येऊन पोचलोय कोल्हापूरला आणि सकाळीच आलो आणि इथे हॉटेल घेतला, जरा आराम वगैरे केला, फ्रेश वगैरे झालो आणि आता जातो आहे आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला. गावाला चालूया आता आपण. <laughs> त्याला हॉटेल बिटेल घेऊन राहिलोय ना, तर त्याला असं वाटतंय की आपण आहे ना म्हणजे गावाला आलो नाही. कसं लास्ट टाइम मी आली तेव्हा मावशी सासूंच्या घरी उतरली होती त्यांच्या नौकुडला, तिथे यात्रा होती म्हणून, तर ते गाव तसं वाटतं त्याला, असं गाव वाटत नाही. आणि नंतर मग सगळ्या नातेवाईकांच्या म्हणजे माझ्या ओळखीतले वगैरे होते आणि नातेवाईक वगैरे आहेत त्यांच्या सगळ्यांच्या घरी मी फिरत होती आणि त्यामुळे आता पण मजा करत होता. आणि ह्या टायमिंगला कसं आम्ही हे आले त्यामुळे आम्ही हॉटेललाच उतरलो इथे. आणि आता जाणार आहे आम्ही म्हणजे आहेत इकडे गडिंग्लजमध्ये एक सासूचे नातेवाईक, त्यांच्या घरी वगैरे जाणार आहे आम्ही. आणि वयस्कर आहेत ते पण जरा, म्हणजे मोठे वडीलधारे आहेत, तर त्यांच्या घरी वगैरे जाणार आहे. त्याला कंटिन्यू करूया आपला व्हिडिओ, मज्जा येते. पण पाऊस पण यायला लागलाय, हे बघा भिजूक झाला मका, पाऊस चालू झालो, हा सगळा चिखल केला.
आता जिंकलो.
हा?
बिंगो.
जिंगलो बिंगलो.
आता.
जिंगलो की बिंगलो, क्या बोलना है आपको? हा इतका पाऊस गावाला आल्याच्या नंतर असं नकोसं वाटायला लागलं. नुसतंच बाहेर पडलो आणि हा पावसाचा धिंगाणा फुल चालू होता.
आता भर दिवाळीचा दिवस आहे आणि म्हणजे कालच भाऊबीज झाली, काल नाही परवा भाऊबीज झाली. आणि म्हणजे अजून दिवाळी कुठे झाली आहे, तुळशीचं लग्न व्हायचं बाकी आहे, देवदिवाळी व्हायची बाकी आहे. आणि ह्या पावसाचं काय, नुसतं पाऊस ते पाऊस बस.
पाय दुखतील ना माझे.
विंडो ओपन करायला भेटत नाही, गावची नैसर्गिक हवा नाही घ्यायला, असं श्वास घ्यायला नाही भेटत आहे. नुसतं एसीची हवा, मुंबईत पण एसीची हवा, गावाला पण एसीची हवा.
तर आम्ही कोल्हापूरमध्ये आलो आणि कसं आम्ही 2 ते 3 दिवसच कोल्हापूरमध्ये थांबलेलो. त्याच्यामध्ये आमचा एक दिवस पूर्ण पाहुण्यांना म्हणजे पाहुण्यांना भेटण्यासाठी गेला, सगळ्यांना भेटून आलो आम्ही, आमचे जेवढे पाहुणे होते त्यांना. आणि एक दिवस पूर्ण इकडे तिकडे गावात फिरण्यात घालवला आणि जरा असं एन्जॉय केलं थोडंसं, हॉटेलवर वगैरे थांबलेलो. त्याच्यानंतर मग आम्ही आमचं ते घराचं आमचं थोडं काम करायचं आहे ना, तर त्याच्यासाठी आम्ही मग घरी पण आमच्या जाऊन आलो.
तर काही माणसांचा असा गैरसमज आहे की त्या घरामध्ये त्यांचे नातेवाईक राहतात आणि ते भलतीकडेच कुठेतरी कामाधंद्यासाठी फिरतायत. तर त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही त्यांच्या मागोमाग जायचं आणि त्यांना निरोप द्यायचा. तर का, तर आमच्या घरात जे आम्हाला त्या टायमिंगला अवेलेबल भेटले तर त्यांच्याकडे आम्ही निरोप दिला आणि निघून आलो. आम्ही काय भलत्या माणसांच्या मागे मागे करत बसणार नाही. आता आम्ही निघालो मुंबईला जायला. झालं, खूप एन्जॉय केलं, मजा केली. जसं सालाबादप्रमाणे मी ह्या वर्षी पण कोल्हापूरचे व्हिडिओ नाही केले, कारण का मी एवढी एन्जॉय करण्यामध्ये बिझी होती ना गावाला, तर मी ह्या वर्षी सुद्धा व्हिडिओ केले नाही गावाला.
पेट्रोल हजार हजार.
आणि आम्ही निघालो आता मुंबईला जायला.
हा, पेट्रोल पेट्रोल.
खूप छान झालं, मज्जा येते मला गावाला. म्हणजे आता कोल्हापूरला जास्त ओढ लागायला लागली आहे मला.
सोनू, स्कॅनर दे इकडे.
म्हणजे असं काही नाही आहे, छान छान माणसं भेटतात इथे मला थोडीफार.
ए मित्रा, स्कॅनर दे रे.
आणि हे गाव आणि ही रहदारी, असं गावातल्या माणसांची रहदारी, गावात राहणारे माणसं, मस्त मज्जा येते मला, खूप आवडायला लागले आता इथे. आणि आता पाऊल निघत नाही माझं कोल्हापूरमधून बाहेर. असंच आता लास्ट टाइम पण झाला आणि ह्या टायमिंगला पण तसंच झालं. आणि लास्ट टाइम मी महिनाभर राहिली होती गावाला, म्हणजे सगळे नातेवाईकांच्या घरी इकडे थोडे दिवस, तिथे थोडे दिवस, आणि खूप मजा केली. आणि जिथे जिथे मी गेली ना तिथे मला खूप प्रेम, आदर आणि रिस्पेक्ट भेटलं.
हे घे सोनू.
मला म्हणजे एवढं छान वागणं भेटलं ना की मला खरंच त्या माणसांना ह्या वेळेस पण भेटायचं वाटलं. आणि मी यावेळेस सगळ्यांच्या घरी थोडं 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 करून जाऊन भेटून आली. पण फक्त नवकुडला मला जायला नाही भेटलं, कारण का नवकुलला जायला सांगते मी तुम्हाला नवकुलला का नाही गेली ते पण मी काही दिवसात सांगेन मी तुम्हाला, कारण का माझा विचार चालू आहे परत थोड्या दिवसात गावाला यायचं आहे. म्हणजे मी येणार आहे परत 8-1 दिवसाने गावाला परत. तर तेव्हा मी नवकुलला जाणार आहे भेटायला आईंना वगैरे. ह्या वर्षी आमची लक्ष्मी पण आहे, त्याचे पण आमंत्रण आता आम्हाला सगळ्यांना द्यायचं आहे. त्याच्यामुळे हीच माझी माणसं आहे, हे माझं सोनं आहे जे मी कमवलेलं आहे. बाकी त्याच्यामध्ये कोणी नाक उपसून ढवळाढवळ करून माझी नाती जर लांब केली तर वेगळी गोष्ट, कारण का हे करण्यामध्ये एकदम बोलतात ना PhD केलेली माणसं पण आहेत ना ती माझी तोडण्यामध्ये, कारण का मी जिथे जाते तिथे खोटेपणा ह्यांना होतो की मी तिथे गेली हे लोक गोड कसे बोलले, असं गोष्टी. आणि ह्या गोष्टी प्रत्येकाच्या घरी असतात, माझ्यासुद्धा घरी आहे. मी निघालोय, झाला आता हायवे पण लागला, आता झाडं झुडपं आता कमी लागायला लागली आहे. 8 दिवसांनी फेरी घालायची आहेत. तर आमच्या पप्पांनी म्हणजे माझ्या सासऱ्यांनी आम्हाला आमच्यासाठी ते घर घेतलेलं आहे, त्यामुळे आम्ही आमच्या घरात राहणार. प्रत्येकजण आपल्या वडिलोपार्जित प्रॉपर्टीमध्ये राहतोच राहतो, तसं मला पण अधिकार तेवढाच आहे त्या घरात आनंदाने राहण्याचा. आणि आमच्या राजा माणसाचं घर आहे ते म्हटल्यावर मी तर खूप म्हणजे खूप आनंदाने आणि खूप आदराने त्या घरामध्ये राहणार, माझ्या सासऱ्यांच्या घरात. सासरा म्हणजे माझा राजा माणूस. आम्ही निघालो ते सांगते आणि बघू पुढे अजून तुमच्यासोबत काय शेअर करायला भेटलं तर तसं शेअर करायला. आता जेवून निघालो आहे घरात आमच्या इकडनं, तर मग जेवून पण निघालो आहे. पुढे जाऊन बघू, भूक लागली तर जेवायला थांबू आणि नाहीतर मग मुंबई डायरेक्ट. तर आम्ही आता इथे ना जेवायला थांबलोय. दुपारी आता वाजले 4 वाजले, 4 वाजता आम्ही इथे जेवण्यासाठी थांबलोय. आणि इथे एक मजा म्हणजे अशी की आम्ही जिथे थांबलोय तिकडे ना लहान मुलांसाठी खेळ पण आहे आणि आता काय ना खेळायला गेलाय तिथे.
रंग दाखव ना, मी कसं मला कसं दाखव.
आता दिसतोय ना, आता दाखवते.
डोकं दुखलं, डोकं नाही होतं तरी सांगणार कोण? ए चक्कर आहे त्याला. हे सोनू बस तिथे, चक्कर आहे. थांब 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 थांब, तिथे थांब. साईड लाव, साईड लाव, चक्कर आहे. तू इथे साईडवर खेळ, ह्याच्यावर खेळ, ह्याच्यावर खेळ. तो असं असं झालेला होता.
काय पप्पाला काळजी. जेवायला थांबलो, भूक लागली, काय करणार, तर डायरेक्ट जाणार होतो मुंबईलाच, कारण का सकाळी थोडंसं आम्ही खाऊन निघालो होतो घरातून, पण आता भूक लागल्यामुळे आम्ही इथे थांबलो जेवण्यासाठी.
सकाळी आम्ही जेवूनच निघालो होतो आमच्या नातेवाईकांच्या घरून, तर ते मी घर घर सारखं करते. आणि मग हॉटेलला येऊन इथे आम्ही हे थोडंसं मागवलं, थोडंसं म्हणजे असंच मागवलं, थोडं पुण्याला आलो आणि नॉनव्हेज खाऊन नाही गेलो असं होईल काय. आणि हे दाल खिचडी पण मागवली होती माझ्या बहिणीने वगैरे. आणि हे एन्व्हायरमेंट होतं पूर्ण छान असं त्या हॉटेलचं. आणि सेकंड टाईम आम्ही इथे थांबलेलो या हॉटेलला. चूल मटण म्हणून नाव आहे या हॉटेलचं. मी काय ॲडव्हर्टायझिंग करत नाही, पण खरंच टेस्टी जेवण आहे म्हणून ते मागवलं. आणि खरंच भारी आहे इकडेचं सगळं वातावरण वगैरे.
जेवून वगैरे झाला आमचा, मस्त हॉटेल वाटतं. आता निघालो मुंबईच्या दौऱ्यात, मुंबईत जाऊन निघालो. मुंबई अर्ध्या सर तरी इलवच इथे पुन्हा पुणे.
आणि अथांग आणि अथांगचे पप्पा अथांगच्या पप्पांसाठी पान घेत आहेत खायला, जेवले म्हणून. आणि जेवणाचा टायमिंग आमचा काय आहे? 4चा, 4:30चा. ओ हो, फेवरेट गाडी कुठे? फेवरेट गाडी, वाव, थार आहे तिकडे, थार फेवरेट गाडी. गाड्या फेवरेट आहे, थार, XUV 700 साहेबाच्या. आणि नाव कोणाचं तर मम्माचं. स्वतःला आवडतं आणि सांगते मम्माची. ए फेवरेट गाडी, किती खुशी माहितीये का फेवरेट गाडी, तिथून किंचळत आला फेवरेट गाडी. <laughs> आता गाडीला जाणार, आता हात लावून येणार तिथे जाणार. आणि थार कुठे पण भेटून दे, त्या थारला असं पूर्ण हात लावून पुढून मागून मस्तपैकी येईल. त्याला जाम आवडते थार.
तर आम्ही मुंबईत आलो, पण ज्या दिवशी उतरले त्या दिवशी काय मी हे सगळं सामान <laughs> ओपन नाही केलं. तर दुसऱ्या दिवशी आहे ना मी ते ओपन करून आहे ना डिवाईड करायला बसली, जेणेकरून मला जे लोकं भेटी देतात ना त्यांना माझ्या गावावरनं आणलेल्या भेटी देणं पण माझं कर्तव्य आहे. म्हणून ते सर्व आता मी डिवाईड करते आणि ते सर्वांना देते.